क्रमांक 3.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील धानोरी लोहगाव परिसरामध्ये 19 डिसेंबर रात्री 12 वाजता 2024ला या ठिकाणी साठे वस्ती, कलवड वस्ती या परिसरामध्ये अंमली पदार्थ सेवन करून नशेडी कोयता गँगने दुकानावर रस्त्यावरील वाहनांच्या काचा फोडून त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीचा प्रयत्न येरवडा असेल, विश्रांतवाडी असेल, टिंगरेनगर असेल, लोहगाव असेल, या संपूर्ण परिसरामध्ये सातत्यानं होतोय. आणि त्या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत ते रस्त्यावर व्यवसाय करतायत आणि म्हणून हा लोहगावचा परिसर फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या वसाहती झालेल्या आहेत, बिल्डिंग झालेल्या आहेत आणि त्या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनची सोय होण्याची गरज आहे. लोहगाव हे एअरपोर्ट लगत असणारं गाव आणि त्या गावाचा परिसर पाहिलं तर 2600 हेक्टरमध्ये हे गाव साहेब आहे आणि त्या गावाचे जर लोकसंख्या पाहिली तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची गरज आहे. एक पोलीस चौकीत असल्यामुळे त्या ठिकाणी वारंवार आम्ही तक्रारी करत असतो, परंतु या गोष्टीला आळा बसत नाही. तर त्या ठिकाणी पोलीस संख्या वाढवण्याची गरज आहे आणि या जे गुन्हेगार आहेत या परिसरातल्या गुन्हेगारांच्यावर सरकार.